लग्नाला उशीर असो किंवा नोकरी व्यवसायात अडथळे असोत, हे उपाय योग्य रीतीने केल्यास परिस्थिती बदलू लागते. आता बाळा, दुसरा उपाय लक्षपूर्वक ऐका. दुसरा उपाय, लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी. हा उपाय विशेषतः त्यांच्यासाठी आहे ज्यांचे लग्न वारंवार अडत आहे, बोलणी होऊन तुटतात किंवा योग्य स्थळ मिळत नाही. हा उपाय सोमवारी करावा. सकाळी स्नान करून स्वच्छ, फिक्कट रंगाचे कपडे घाला. घरातील देव्हाऱ्यात भगवान शिवांचे स्मरण करा. पाच संपूर्ण हिरव्या वेलची घ्या. प्रत्येक वेलचीवर मनातल्या मनात ओम नमः शिवाय हा मंत्र अकरा वेळा जपा. त्या वेलची स्वच्छ पांढऱ्या कापडात बांधा. ही पोटली उशीखाली किंवा डोक्याजवळ ठेवून झोपा. हा उपाय सलग पाच सोमवार करा. या काळात मनात निराशा आणू नका आणि कोणाच्याही लग्नाबद्दल नकारात्मक बोलू नका. शास्त्रानुसार हा उपाय केल्याने मनातील भीती कमी होते, ग्रहदोष शांत होतात आणि शिवकृपेने विवाहाचे मार्ग उघडू लागतात. तिसरा उपाय, कर्जमुक्ती आणि अडकलेली कामे सुरू होण्यासाठी. हा उपाय शनिवारी करायचा असतो आणि तो अतिशय प्रभावी मानला जातो. सूर्यास्तानंतर हातपाय धुवून शांतपणे बसा. सात हिरव्या वेलची घ्या. लोखंडी वाटी किंवा ताटात त्या ठेवा. त्यासमोर मोहरीच्या तेलाचा एक छोटा दिवा लावा. दिवा लावताना मनात प्रार्थना करा, हे शनिदेवा, माझ्यावर असलेले कर्ज, अडथळे आणि त्रास दूर करा. पाच मिनिटे शांत बसा. यानंतर त्या वेलची चौरस्त्यावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा आणि मागे वळून पाहू नका. त्या दिवशी खोटे बोलू नका आणि कोणाकडून कर्ज घेऊ नका. हा उपाय केल्याने कर्ज उतरण्याचे मार्ग तयार होतात, अडकलेले पैसे परत येऊ लागतात आणि मेहनतीला फळ मिळू लागते. महत्त्वाची सूचना. बाळा, या तीनही उपायांदरम्यान आई वडील आणि स्त्रियांचा आदर करा, संयम ठेवा, उपाय कोणालाही सांगू नका आणि परिणामाबद्दल अधीर होऊ नका.
कौटुंबिक तणाव असो, आर्थिक अडचणी असोत किंवा मनाची अस्थिरता, पण लक्षात ठेवा बाळा, या उपायासाठी विश्वास, संयम आणि गुप्तता अत्यंत आवश्यक आहे. शंका, विनोद किंवा निष्काळजीपणा केल्यास या उपायाची प्रभाविता कमी होते. आता दुसऱ्या वेलचीच्या उपायाकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. दुसरा वेलची उपाय, अडकलेले पैसे, कर्ज आणि रखडलेली कामे. हा उपाय विशेषतः अडकलेला निधी, वाढते कर्ज आणि पूर्ण न होणाऱ्या कामांसाठी मानला जातो. हा उपाय गुरुवार किंवा शुक्रवार रात्री करा. सर्वप्रथम हातपाय धुवा आणि घरातील शांत जागी बसा. पाच संपूर्ण हिरव्या वेलचीच्या बिया घ्या. त्या स्वच्छ आणि न तुटलेल्या असाव्यात.
तुमच्यासमोर एक छोटा दिवा लावा. वेलची हातात धरून काही क्षण शांत बसा आणि मनात एकच संकल्प ठेवा, घरातून गरिबी, कष्ट आणि कर्ज दूर व्हावे. आता एक एक करून त्या पाच वेलची दिव्यासमोर ठेवा आणि मनात ठरवा की घरात येणारा पैसा योग्य मार्गाने, योग्य कारणासाठी वापरला जाईल. नंतर या वेलची स्वयंपाकघरातील धान्याच्या डब्यात ठेवा. या उपायानंतर किमान एक तास काहीही खाऊ नका. अनावश्यक बोलणे टाळा. असं मानलं जातं की जेव्हा वेलची अन्नधान्यासोबत ठेवली जाते तेव्हा घराची आर्थिक परिस्थिती हळूहळू स्थिर होते. अनावश्यक खर्च कमी होतो, नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतात आणि कर्जातून बाहेर पडण्याची परिस्थिती निर्माण होते. अनेक वेळा अचानक अडकलेले पैसे परत येतात किंवा अनपेक्षित संधी निर्माण होतात. पण लक्षात ठेवा, हा उपाय घाईघाईने किंवा खेळ म्हणून करू नका. शांतता, विश्वास आणि संयम हीच त्याची खरी शक्ती आहे. तिसरा आणि शेवटचा वेलची उपाय, इच्छापूर्ती व नशीब उघडण्यासाठी. हा उपाय विशेषतः लग्नातील अडथळे, दीर्घकाळ रखडलेले नशीब आणि मनातील खोल इच्छा पूर्ण होण्यासाठी केला जातो. हा उपाय आठवड्याच्या कोणत्याही संध्याकाळी करता येतो. सूर्यास्तानंतर घर शांत असताना वेळ निवडा. हातपाय धुवून स्वच्छ कपडे घाला. सात संपूर्ण हिरव्या वेलचीच्या बिया स्वच्छ ताटात ठेवा. काही क्षण डोळे बंद करून मन शांत करा. आता तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी इच्छा स्पष्टपणे मनात आणा. एक एक वेलची तळहातावर ठेवा आणि प्रत्येक वेलचीसोबत अशी भावना ठेवा की माझ्या आयुष्यातील एक अडथळा दूर होत आहे. सर्व वेलची पांढऱ्या कापडात बांधून उशीखाली ठेवा. त्या रात्री शांत झोपा. दुसऱ्या दिवशी सकाळी ही वेलची घराबाहेर स्वच्छ ठिकाणी मातीत गाडा किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी ठेवा. असं मानलं जातं की या उपायामुळे अडकलेली ऊर्जा हळूहळू बाहेर पडते, मानसिक अस्वस्थता कमी होते, निर्णय स्पष्ट होतात आणि योग्य वेळी योग्य घटना घडू लागतात. हा उपाय आपल्याला संयम आणि विश्वास शिकवतो. कधीकधी उत्तर लगेच मिळत नाही, पण ते योग्य वेळी नक्की मिळते.
कुटुंबातील तणाव. पण लक्षात ठेवा की या उपायासाठी विश्वास, संयम आणि गुप्तता आवश्यक आहे. शंका, विनोद किंवा निष्काळजीपणा त्याची प्रभाविता कमी करतो. आता दुसऱ्या वेलचीच्या उपायाचा काळजीपूर्वक विचार करा. हा उपाय विशेषतः रखडलेल्या निधी, कर्ज आणि अपूर्ण कामांसाठी शिफारसीत आहे. गुरुवार किंवा शुक्रवारी रात्री हा उपाय करा. प्रथम तुमचे हात आणि पाय धुवा आणि तुमच्या घरात शांत ठिकाणी बसा. आता पाच संपूर्ण हिरव्या वेलचीच्या बिया घ्या. वेलचीच्या बिया स्वच्छ असाव्यात आणि कोणत्याही प्रकारे तुटू नयेत. एक छोटा दिवा लावा आणि तो तुमच्या समोर ठेवा. वेलची हातात धरून तुमच्या घरातून गरिबी, कष्ट आणि कर्ज दूर करण्याच्या एकमेव उद्देशाने काही क्षण शांतपणे बसा.
नंतर एक एक करून हे पाच वेलचीचे बिया दिव्यासमोर ठेवा आणि मानसिकरित्या संकल्प करा की तुमच्या घरात येणारे पैसे योग्य दिशेने वापरले जातील. आता हे वेलचीचे बिया स्वयंपाकघरातील धान्याच्या डब्यात ठेवा. लक्षात ठेवा, हा उपाय केल्यानंतर किमान एक तास काहीही खाऊ नका आणि अनावश्यक संभाषण टाळा. असे मानले जाते की जेव्हा जेवणासोबत वेलची ठेवली जाते तेव्हा घराची आर्थिक परिस्थिती हळूहळू स्थिर होते. अनावश्यक खर्च कमी होऊ लागतात, उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतात आणि कर्जातून बाहेर पडण्यासाठी परिस्थिती निर्माण होते. बऱ्याचदा असे दिसून आले आहे की काही काळानंतर अडकलेले पैसे अचानक परत येतात किंवा नवीन संधी निर्माण होतात. तथापि घाईघाईने किंवा निष्काळजीपणे हा उपाय करू नये. शांतता, विश्वास आणि संयम ही त्याची प्रमुख तत्त्वे आहेत. आता तिसऱ्या आणि शेवटच्या वेलचीच्या उपायाचा विचार करा. हा उपाय विशेषतः इच्छा पूर्ण करण्यासाठी, लग्नातील अडथळे आणि दीर्घकाळापासून अडकलेल्या नशिबासाठी मानला जातो. हा उपाय आठवड्याच्या कोणत्याही संध्याकाळी करता येतो. सूर्यास्तानंतर घर शांत असताना वेळ निवडा. प्रथम हातपाय धुवा आणि स्वच्छ कपडे घाला. आता संपूर्ण हिरवी वेलचीची बियाणे घ्या. ती एका स्वच्छ प्लेटमध्ये ठेवा आणि समोर बसा. काही क्षण डोळे बंद करून मन शांत करा. आता तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी इच्छा स्पष्टपणे मनात ठेवा. लग्नाशी संबंधित असो, आयुष्यातील स्थिरता असो किंवा दीर्घकाळापासून अडकलेला आनंद असो. या सात वेलची तळहातावर एक एक करून ठेवा आणि प्रत्येक वेलचीसोबत कल्पना करा की तुमच्या आयुष्यातील एक अडथळा दूर होत आहे. सर्व वेलची एका पांढऱ्या कापडात बांधा आणि उशाखाली ठेवा. त्या रात्री शांत झोपा. दुसऱ्या दिवशी सकाळी या वेलची घराबाहेर स्वच्छ ठिकाणी मातीत गाडा किंवा झाडाच्या मुळाशी ठेवा. असे मानले जाते की या उपायामुळे हळूहळू अडकलेली ऊर्जा बाहेर पडते, मानसिक अशांतता कमी होते, निर्णय स्पष्ट होतात आणि योग्य वेळी योग्य घटना घडू लागतात. हा उपाय संयम आणि विश्वास शिकवतो. कधीकधी परिणाम लगेच दिसत नाहीत, पण ते योग्य वेळी नक्कीच दिसून येतात.